नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत श्री गोंदेश्वर महादेव मंदिर. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका येथे असलेले श्री गोंदेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील मंदिर आहे. हे मंदिर बाराव्या शतकामध्ये बांधले गेले. गवळी राजकुमार राजगोविंद यांनी हे बांधले. हे मंदिर एकशे पंचवीस फूट बाय पंच्याण्णव फूट एवढ्या क्षेत्रात आहे. या मंदिरावर रामायणातील प्रसंग कोरले गेले आहे. स्थापत्यकलेचा उत्तम असा नमुना आहे. या मंदिरामध्ये मुख्य पाच मंदिरांचा समावेश आहे. चारही उपदिशांना पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णुदेवाचे मंदिर आहे आणि येथे अनेक शंकराच्या पिंडी देखील आहे. अशा प्रकारे सुंदर असे मंदिर एका गुलाबी वेसिक्युलर खडकापासून बांधले गेले. आणि सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराला गायमुख नसून मगरमुख आहे.